शरद पवार शुक्रवारी सांगली दौऱ्यावर होते. पत्रकारांनी शरद पवारांना तिसऱ्या आघाडीबाबत विचारलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण तापायला लागले. शरद पवार शुक्रवारी सांगली दौऱ्यावर होते. तेथे सकाळी त्यांनी पत्रकार परिषद घेतली. राज्यात तयार झालेल्या तिसऱ्या आघाडीबाबत बोलताना शरद पवार यांनी संभाजीराजे छत्रपती यांची टिंगल उडवली. यावर संभाजीराजे छत्रपती यांनी जोरदार प्रत्युत्तर दिले. या दोघांचा वाद आता चांगलाच रंगणार असल्याचं चित्र दिसतंय. संभाजीराजे म्हणाले, शरद पवार हे ज्येष्ठ नेते आहेत. शरद पवार यांना टिंगल करण्याचा अधिकार आहे. इतर कोणी असतं तर मी खपवून घेतलं नसतं. महात्मा गांधी म्हणायचे आधी दुर्लक्ष करतील, मग टिंगल करतील आणि मग तुम्ही जिंकाल. महात्मा गांधींचा सुविचार सांगत संभाजीराजेंनी शरद पवारांना प्रत्युत्तर दिलं. या प्रकाराची महाराष्ट्राच्या राजकारणात चांगलीच चर्चा रंगली. पत्रकारांनी शरद पवारांना तिसऱ्या आघाडीबाबत विचारलं. संभाजीराजे छत्रपती, राजू शेट्टी आणि बच्चू कडू यांनी एकत्र येत तिसरी आघाडी तयार केली आहे. याचा काही परिणाम होईल का, असा सवाल प्रसार माध्यमांनी शरद पवार यांना विचारला. यावर बोलताना शरद पवार म्हणाले की हे लोक एकत्र येतात म्हणजे याचा परिणाम होणारच. संभाजीराजे यांच्यासारखे महान घराण्यातील लोक आहेत, यामुळे नक्कीच परिणाम होईल. तिसऱ्या आघाडीमुळे आमची झोप गेली आहे. आम्ही सगळे भयंकर अस्वस्थ आहोत. आता आमचं काय होणार, असं म्हणत त्यांनी संभाजीराजेंची टिंगल केली होती. शरद पवारांच्या वक्तव्याचा हा व्हिडिओ राज्यभर फिरल्यानंतर संभाजीराजेंनी त्याला प्रत्युत्तर दिलं. विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सध्या राजकीय वातावरण तापायला लागले. राज्यात परिवर्तन महाशक्ती नावाने तिसरी आघाडी आकाराला येत आहे. पुण्यात स्वाभिमानी पक्षाचे अध्यक्ष राजू शेट्टी, स्वराज्य पक्षाचे प्रमुख युवराज संभाजीराजे, प्रहार जनशक्ती पक्षाचे आमदार बच्चू कडू, महाराष्ट्र राज्य समितीचे शंकरअण्णा धोंडगे, स्वतंत्र भारत पक्षाचे वामनराव चटप, नारायण अंकुशे यांच्या उपस्थितीत परिवर्तन महाशक्ती या आघाडीची घोषणा झाली. ही आघाडी विधानसभेच्या निवडणुका एकत्र लढणार आहे. महाविकास आघाडी आणि महायुतीला टक्कर देण्यासाठी ही आघाडी तयार करण्यात आली. सध्या ज्या प्रकारे राजकारण सुरू आहे त्याला राज्यातील जनता कंटाळली आहे. त्यामुळेच आम्ही सुसंस्कृत पर्याय म्हणून तिसऱ्या आघाडीचा पर्याय देण्याचा निर्णय घेतला, असं नेत्यांनी सांगितलं. मात्र या तिसऱ्या आघाडीचा फटका महाविकास आघाडीलाच बसणार असल्याच्या चर्चा सुद्धा आहेत.